नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण श्राद्ध पक्षात जर घरात सुतक पडले तर श्राद्ध कसे पाळायचे त्याच्याविषयीची माहिती घेऊन आलो होतो. श्राद्ध पक्षात जर घरात सुतक पडले किंवा कोणी मरण पावले तर त्या काळात घरातील पूर्वजांचे श्राद्ध कसे करावे याचा विचार तुम्ही करत असाल तर याची माहिती देणारा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. भाद्रपद पौर्णिमा अठरा सप्टेंबरला होती आणि त्या दिवसापासून श्राद्ध पक्षाला सुरुवात झाली असून दोन ऑक्टोबरपर्यंतचा पंधरवाडा म्हणजेच भाद्रपद अमावस्यापर्यंत पासून भाद्रपद पौर्णिमेपासून तर अश्विन अमावस्येपर्यंतचा जो काळ असणार आहे पंधरवाडा, तो श्राद्ध पक्ष ऑब्लिक पितृपक्ष म्हणून पाळला जातो. या काळात आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्यांच्या अपूर्ण इच्छा पूर्ण व्हाव्या आणि पितरांचे पूजन केले जाते. जिवंतपणी त्यांना नीट सांभाळत नाही, त्यांच्यासोबत व्यवस्थित वागत नाही, त्यांच्या मृत्यूनंतर मात्र त्यांच्या आठवणी काढतात, त्यांच्यासाठी वर्षश्राद्ध करतात आणि अशाच खास गोष्टींची पूर्तता करण्यासाठी आपल्या हिंदू धर्मात हा खास असा पितृपक्ष किंवा पितरपाठ असतो. सर्वत्र पितृपक्षात स्वयंपाकाची सुवासिनींना जेवू घालण्याची आपल्या घरी देखील लगबग तुम्ही पाहिली असेल. पण जर तुमच्या भावकीत किंवा घरी एखादी व्यक्तीचे निधन झाले तर तुम्हाला सुतक असेल, त्यामुळे आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध व सुतक या काळात म्हणजे घालू शकत नाहीत. आपण आपल्या घरी श्राद्धविधी पितरांचा राहिलेला श्राद्धविधी आपण सर्व पितृ अमावस्येला घालावा. ही सर्व पितृ अमावस्या यासाठीच असते. याचबरोबर काही कारणास्तव आपण आपल्या पितरांचे श्राद्ध घालू न शकल्यास या सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध घालू शकता. परंतु काही वेळेस या तिथीला सुतक असेल तर आपण सुतक संपल्यानंतर कोणत्याही एखाद्या तिथीला आपल्या पूर्वजांचे श्राद्ध विधी करून पितृजीवन करून शकतात. याचबरोबर बाळंतीण, सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तरी देखील आपण पितृश्राद्ध करू नये. आपले सुतक संपल्यानंतर आपण हे श्राद्ध करावे. मासिक धर्म आला असेल आणि दुसरे कोणी महिला तुमचा सर्व स्वयंपाक करत असेल तर चालेल, पण ज्या महिलेला मासिक धर्म आहे त्या महिलेने या सर्व कार्यातून अलिप्त किंवा दूर राहावे. आपला स्पर्श यावेळी घरातील कार्यात लागू नये असे शास्त्रात सांगितले आहे.
परंतु तुम्ही वेगळे विभक्त राहत असाल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला पितृश्राद्ध घालावे किंवा मासिक धर्म संपल्यानंतर एखाद्या तिथीला देखील तुम्ही श्राद्ध विधी करू शकता. त्यानंतर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती मरण पावून काही महिने झाले असतील, शर वर्षश्राद्ध अजून बाकी आहे, अशा वेळी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करणे योग्य आहे का हा प्रश्न पडला असेल तर त्यांचे देखील उत्तर मी देणार आहे. आपण आपल्या घरातील कोणाचे निधन झाले तर वर्षभर कोणताही विधी पार पाडत नाही, तर काही ठिकाणी महत्त्वाचे विधी, सण, उत्सव पार पाडत नाहीत, वर्षभर दुखवटा असतो. जाण श्राद्ध होईपर्यंत पितृपक्षातील श्राद्ध विधी करू नयेत. श्राद्ध घालायचे आहे पण काय करावे, स्वयंपाक काय करावा याच्याविषयी पण माहिती मी इथं दिलेली आहे. तर श्राद्धाच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास करावा. श्राद्धाची पूजा झाल्यावरच नैवेद्य करून वसवासीन किंवा पित्र जेवल्यानंतरच तुम्हाला जेवण करायचं असतं. त्याच्यासाठी काय स्वयंपाक करायचा तर खीर, वडी, पुरणपोळी, वरण भात, चपाती, तळणीचे पदार्थ असा जेवणाचा नैवेद्य करावा. त्याच्यासोबतच एक नैवेद्य पितरांचा, गाईचा, तुळशीचा, कुत्र्याचा, मुंग्यांचा असा ठेवा. त्यानंतर सुवासनीला किंवा पितरांना जेवण घालावे आणि त्यानंतरच तुमचा उपवास सोडावा. तर अशा प्रकारे तुम्हाला पितरांचे सुतकामध्ये पितर घालायचे आहेत. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेवटी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.